पुण्याच्या कोरेगाव पार्कमधला जमीन व्यवहार अखेर रद्द झालाय. मात्र हे प्रकरण अजित पवारांची पाठ सोडायला तयार नाहीये. अजित पवारांनी पार्थ पवारांचे वडील तसंच पुण्याचे पालकमंत्री आणि उपमुख्यमंत्री अशी अनेक अर्थांनी जबाबदारी स्वीकारत नैतिकदृष्ट्या राजीनामा द्यावा अशी मागणी सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी केली आहे. दुखावलेल्या अजित पवारांनी मात्र आपल्या सदसद विवेकबुद्धीला जे पटेल ते करेन असं म्हणत वेळ मानून नेली. मात्र यावेळी थेट सत्ताधारीच अजित पवारांना क्लीन चिट देत असल्यानं ते काहीसे सेफ असल्याचंच पाहायला मिळतंय. तर सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी केलेल्या राजीनाम्याच्या मागणीवर अजित पवारांनी काय म्हटलंय, काय भाष्य केलंय ते बघूया.
की ही जी आहे ती पॉवर ऑफ अटॉर्नी आहे, ही रजिस्टर्ड पॉवर ऑफ अटॉर्नी मुळात बिलकुल नाहीये. आणि जर ही नीट वाचून बघितली तर याच्यात विक्रीची सही करण्याचे अधिकार नाहीयेत. तर पहिला प्रॉब्लेम की ते रजिस्टर्ड नाहीये, दुसरा प्रॉब्लेम विक्रीची सही करण्याचे अधिकार नाहीयेत, आणि तिसरा प्रॉब्लेम की ती विक्रीची पॉवर घेऊन उपयोग काय, ती जमीनच जर त्यांच्या नावावर नसेल तर हे सगळे उद्योग करून हे जे केलेलं आहे ते एक भयानक मोठं फ्रॉड आहे. आणि त्यासाठी पहिलं म्हणजे अजित पवारांनी तात्काळ राजीनामा दिला पाहिजे उपमुख्यमंत्री पदाचा आणि पालकमंत्री पदाचा, तरच याच्यात चौकशी होऊ शकेल.
काही
हे का त्या
तुम्ही तुम्ही जर का पदावर असाल तर निपक्षपाती चौकशी होणार नाही, तुम्ही राजीनामा द्यावा असं त्यांचं म्हणणं आहे.
माझ्या सद्विवेक बुद्धीला स्मरून मला जे योग्य वाटेल ते मी करीन.
तर जमीन घोटाळा प्रकरणामध्ये खालच्या अधिकाऱ्यांनी बदमाशी केली असा आरोप मंत्री बावनकुळेंनी केला.
खालच्या अधिकाऱ्यांनी यामध्ये खरी बदमाशी केली आहे. एक तहसीलदार, एक मुद्रांक अधिकारी आणि दोन लोक हे देणारे घेणारे यांनी केलेली चूक आहे. अंजली दमानिया जी आल्या, आम्ही त्यांच्याशी विस्तृत चर्चा केली. त्यांनी दुसऱ्या दिवशी मला फोन केला, त्यांनी आम्ही रिस्पॉन्ड केला. सुमोटो आम्ही कारवाई केली आहे. कुठेही कुणालाही पाठीशी घालण्याचा प्रयत्न नाही आणि कुठल्याही त्या ठिकाणी पार्थ पवारला अडकवणे, याला अडकवणे, त्याला अडकवणे आम्हाला धंदा नाही आहे.
ABP माझा, उघडा डोळे, बघा नीट.